कोथळीच्या सरपंच ते केंद्रीय राज्यमंत्री. कोथळी तालुका मुक्ताईनगर येथील सरपंच ते केंद्रीय मंत्री असा प्रवास आहे रक्षा निखिल खडसे यांचा.
या बातमीचे प्रायोजक अबिलिटी कन्स्ट्रक्शन Solapur.
खडसे या आता तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आले आहेत. खडसे यांचे खेडदिगर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार हे माहेर. वयाच्या 23व्या वर्षी त्या कोथळी तालुका मुक्ताईनगरच्या सरपंच झाल्या. त्यानंतर वयाच्या 25व्या वर्षी जिल्हा परिषद सदस्य आणि त्यानंतर शिक्षण समितीच्या सभापतीही झाल्या. त्यांना दोन अपत्य आहेत, मुलगी क्रिशिका आणि मुलगा गुरुनाथ. पती निखिल खडसे यांचे निधन झाले त्यावेळी गुरुनाथ हा 1.5 वर्षांचा होता. पती निधनानंतर खचून न जाता त्या सासरे आमदार एकनाथ खडसे यांच्या मदतीने राजकारणात हिमतीने उभ्या राहिल्या. वयाच्या 27व्या वर्षी पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आल्या. दोन वेळा खासदार राहिल्याने प्रशासन हाताळण्याची हातोटी त्यांच्याकडे आहे. मतदारसंघात कुठल्याही गटातटात न पडता आपले कार्य करत राहणे हा त्यांचा स्वभाव, त्यामुळे जनतेने तिसऱ्यांदाही त्यांना निवडून दिले आहे.
मैं रक्षा निखिल खडसे ईश्वर की शपथ लेती हूँ कि जो विषय संघ के राज्य मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जबकि ऐसे राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्य के सम्यक निर्वाह के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूँगी.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.